आज या प्रसंगी या मंडाळा नगरीला पहिल्यांदा भेट देण्याचा योग मला आला. आपला हा संपूर्ण परिसर हा विकासापासून वंचित राहिलेला परिसर आहे. तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या सीमेवर असलेला हा तालुका अनेक वर्षांपासून रचनात्मक बदलांमुळे हा तालुका दत्ताहरी पाटील पूर्वी हिंगोली लोकसभेत होता, नांदेड लोकसभेचा आता हा भाग आहे. पूर्वी हा भोकर विधानसभेचा भाग होता, आता नायगाव विधानसभेचा भाग. आणि अशा सगळ्या बदलांमुळे नेहमी या भागाकडे दुर्लक्ष झालेलं आहे आणि विकासापासून कोसो दूर असलेला असा परिसर आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. आज या भागातील नागरिकांच्या समस्या जर आपण पाहिल्या, अतिशय वाईट परिस्थिती तिथले असलेले रस्ते, आजही अनेक आमच्या खेड्यापाड्यांमध्ये अनेक वस्त्यांमध्ये लाईटची सुविधा देखील पोचलेली नाही. आज या भागामध्ये शेतकऱ्याला पाण्याचा प्रश्न आहे, गावातल्या नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. अशा अनेक प्रश्नांना हा संपूर्ण परिसर आणि हा मांडाळा गावास तोंड देतोय. आज या मोदी विकास रथाच्या माध्यमातून केंद्र सरकार आणि राज्य सरकार जे काम करतंय आणि या सबंध देशात, या सबंध राज्यात आणि नांदेड जिल्ह्यामध्ये केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने केलेल्या कामांची आपल्याला प्रत्येकाला जाणीव करून द्यावी, जेणेकरून आपल्या परिसरात, आपल्या तालुक्यात आपण देखील बदल घडवून आणून या ठिकाणी आपल्या हक्काचं भारतीय जनता पक्षाचा प्रतिनिधी आपण निवडून द्याल अशी प्रामाणिक विनंती करण्यासाठी हा मोदी विकास रथ आज आपल्या इथे दाखल झालेला आहे. आज जर आपण पाहिलं या गेल्या 4.5 वर्षांच्या काळामध्ये प्रत्येक जनसामान्याच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठी मोदी सरकार प्रत्येक सर्वसामान्य माणसाचं जीवनमान उंचवण्यासाठी अतिशय प्रामाणिकपणे आज काम करते.
आमच्या गोरगरीब कुटुंबांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून स्वतःच्या हक्काचे एक घरकुल बांधून देण्यात, आमच्या महिला भगिनींना प्रधानमंत्री उज्ज्वला योजनाच्या माध्यमातून गॅसची शेगडी पोहोचवण्याचा, आमच्या प्रत्येक गोरगरीब कुटुंबाला स्वतःच्या कुटुंबाच्या, स्वतःच्या गावाच्या आरोग्यासाठी, स्वच्छतेसाठी स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत शौचालय बांधून देण्याचा, असा प्रत्येकाच्या घरामध्ये परिवर्तन घडवून आणण्याचा प्रयत्न आपण पाहत आहोत गेल्या 4.5 वर्षांच्या या मोदी सरकारच्या काळात झालेला आहे. आपल्याच भागामध्ये रस्त्याच्या संबंधी एक अतिशय आनंदाची बाब की मुदखेड पासून कंदकुर्तीपर्यंत एक राज्य महामार्ग त्या ठिकाणी आदरणीय फडणवीस सरकारच्या माध्यमातून मंजूर झाला आणि तो महामार्ग आपल्या या मांडाळा नगरीतून जातोय. मला वाटतंय आपल्यासाठी अतिशय आनंदाची बाब. अनेक वर्षांपासून दुर्लक्षित असा हा भाग मोदी सरकारच्या माध्यमातून, फडणवीस सरकारच्या माध्यमातून या भागामध्ये बदल घडवून आणण्याचा आज प्रयत्न होतोय. गेल्या 3, 3.5, 4.5 वर्षांमध्ये आपण प्रत्येकाने पाहिलेला आहे, शेतकऱ्याच्या प्रत्येक अडचणीच्या प्रसंगी शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केलेला आहे. 2 दिवसांपूर्वी आदरणीय पंतप्रधानांच्या हस्ते ज्या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचं उद्घाटन झालं, आमच्या खेड्यापाड्यातील, आमच्या मंडळासारख्या गावातील प्रत्येक अल्पभूधारक शेतकऱ्याला प्रत्येक वर्षी 6,000 रुपयाचं अनुदान थेट त्यांच्या खात्यामध्ये पाठवण्याची अतिशय सुंदर आमच्या शेतकऱ्याला आर्थिक आधार देणारी अशा योजनेचं आदरणीय पंतप्रधानांनी उद्घाटन केलं. वेळोवेळी ज्या ज्या वेळेला एखादा आसमानी संकट आपल्यावर कोसळलं, प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी अतिशय तत्परतेने भारतीय जनता पक्षाचं शासन उभं राहिलं. आजही आपण पाहतो 15-16 मध्ये देखील आमच्या ज्या ज्या शेतकरी बांधवांनी पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेतला नाही त्यांचं देखील नुकसान होऊ नये म्हणून 15-16चा विमा आज आपलं शासन वाटप करतं. हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या अडचणींची काळजी घेणारं असं हे आपलं सरकार, हे तुमचं आमचं सरकार. या भागामध्ये शेतकऱ्यासाठी पाण्याचा प्रश्न अडचणीचा आहे. शेतकऱ्यांचा विकास होणं महत्वाचं आहे. या भागातील शेती ही आधुनिक पद्धतीने पुढे जावी आणि शेतकऱ्याला आपला आर्थिक स्तर उंचावता यावं, या माध्यमातून नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी योजना देखील या भागात राबवण्याचा निर्णय आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी घेतलेला आहे. आज या भागाकडे जर आपण पाहिलं, सिंचनाची कुठली व्यवस्था या भागात नाही, जलसंधारणाची कामं झाली पाहिजेत, आमच्या शेतकऱ्याला पाण्याचा आधार मिळाला पाहिजे, जोडधंद्याचा आधार मिळाला पाहिजे, आमच्या महिला भगिनींना बचत गटांच्या माध्यमातून असे शेती संलग्न जोडधंदे उभारता आले पाहिजेत आणि या मांडाळा नगरीतील आमच्या सर्वसामान्य कुटुंबाच्या जीवनामध्ये परिवर्तन आपण घडवलं पाहिजे या अतिशय प्रामाणिक उद्दिष्टातून ही कृषी संजीवनी योजना आपल्या भागामध्ये आज राबवली जाण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे. विकासाच्या अनेक समस्या आपल्या समोर आहेत, पण प्रत्येक क्षेत्रामध्ये गोरगरीब माणसाच्या हिताचा विचार करणारं हे आपलं सरकार आहे. या पथनाट्याच्या माध्यमातून अनेक विम्याच्या योजनांचा या ठिकाणी उल्लेख झाला. मी स्वतः एक डॉक्टर आहे दत्ता हरी पाटील, आणि ज्या आयुष्मान भारत योजनेचा या ठिकाणी उल्लेख झाला, मी स्वतः गोरगरीब कुटुंबाच्या उपचाराच्या वेळेला त्यांना काय अडचणी येतात हे पाहिलेलं आहे. आमच्या कुटुंबात एखादी व्यक्ती आजारी पडते आणि त्या कुटुंबाच्या प्रमुखाच्या डोळ्यासमोर एकच मोठा प्रश्न उभा राहतो की आजाराचा आता आम्ही उपचार कसा करायचा, या उपचारासाठी लागणारा पैसा आम्ही कुठून आणायचा. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी निर्णय घेतला, या देशातील 10 कोटी गरीब कुटुंब, आमच्या महाराष्ट्रातील 83 लाख गरीब कुटुंब ज्यांना आपल्या आजाराच्या वेळेला उपचारासाठी पैसा उपलब्ध नसतो, त्या कुटुंबांना वर्षाकाठी 1 ते 5 लाख रुपयापर्यंतचा आरोग्याचा खर्च हा सरकार उचलणार. सर्वसामान्य माणसाला अशा पद्धतीचा आर्थिक आधार जेव्हा मिळतो त्या माणसाला दारिद्र्याच्या गर्तेत जाण्यापासून सरकार वाचवतं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना असेल, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना असेल, आपल्या देशामध्ये आतापर्यंत असा समज होता की विमा म्हणजे हा मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय लोकांसाठीच असतो. गोरगरीब लोकांना विम्याचा एवढ्या मोठ्या प्रमाणात कधी फायदा मिळाला नव्हता. वर्षाला 12 रुपये भरून आम्हाला सुरक्षा विमेचा 2 लाख रुपयाचा फायदा आज सरकार करून देत. वर्षाला 350 रुपये भरून 2 लाख रुपयाचा जीवन ज्योती विमा आज आम्हाला सरकार उपलब्ध करून देत.
सर्वसामान्य माणसाला एवढ्या मोठ्या आर्थिक सुरक्षेत आणणारं भारतीय जनता पक्षाचं या देशातलं हे पहिलं सरकार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अशा प्रत्येक गोरगरिबाच्या हिताच्या योजना हे 4.5 वर्षांच्या काळात राबविल्या गेल्या हे आपण पाहिलेलं आहे. या देशामध्ये 2014 मध्ये जेव्हा नरेंद्र मोदींचं सरकार सत्तेत आलं, या देशामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होता आणि आजपर्यंत मंडाळासारख्या आमच्या छोट्याशा गावामध्ये विकास का पोहोचू शकत नव्हता, त्याचं कारण आहे की भ्रष्टाचाराचा एवढं प्रचंड हे संकट आपल्या समोर उभं होतं, काळ्या पैशाचं आपल्या समोर एक मोठं संकट उभं होतं आणि गोरगरिबाच्या विकासाला या देशाचं उत्पन्न पुरेसं नव्हतं. आदरणीय नरेंद्रजी मोदींनी हा निर्णय घेतला, जोपर्यंत भ्रष्टाचाराला या देशातून आपण संपवणार नाही तोपर्यंत गोरगरिबाच्या मंडाळा सारख्या गावातल्या माणसाचा विकास करण्यासाठी सरकारकडे पैसा येणार नाही. या देशामध्ये प्रधानमंत्री जनधन योजना राबविण्यात आली, ज्या आमच्या शेतकरी बांधवाला, आमच्या ज्या महिला भगिनीला कधी बँकेची पायरी देखील आम्हाला चढून माहिती नव्हती, अशा नागरिकांना जनधनच्या माध्यमातून बँकेमध्ये शून्य ठेवीवर खातं उघडून देण्याचं काम झालं. आणि त्यानंतर आपण पाहिलं विकासाची प्रत्येक योजना त्याचा थेट लाभ आमच्या शेतकऱ्याला, आमच्या महिलांना मिळाला. या देशात विकासाच्या योजना पूर्वीही होत्या, पण त्या विकासाच्या योजनेसाठी जो लाभ यायचा तो लाभ आमच्या सामान्य नागरिकापर्यंत पोहोचेपर्यंत मधले दलाल, मधले मध्यस्थ हे आमची लूट करायचे. आदरणीय मोदींनी हे ठरवलं, घरकुलाच्या बांधकामाचा हप्ता असेल, शौचालय बांधकामाचं अनुदान असेल, पीक विम्याची रक्कम असेल, किसान सन्मान योजनेचं अनुदान असेल, प्रत्येक रुपया ना रुपया आमच्या सामान्य लाभार्थ्याच्या खात्यापर्यंत पोहोचवण्याचा निर्णय झाला आणि भ्रष्टाचार या सगळ्या विकासाच्या योजनांपासून दूर झाला. या देशामध्ये नोटाबंदीसारखा निर्णय घेण्यात आला. प्रचंड प्रमाणात उत्पन्न करणारे पण काळ्या पैशाच्या माध्यमातून सरकारच्या टॅक्सची चोरी करणाऱ्या अशा प्रत्येक नागरिकावर या नोटाबंदी निर्णयाचा आघात झाला. जीएसटी टॅक्स सारखा निर्णय घेण्यात आला. या देशातील श्रीमंत जे आपल्यापेक्षा 4 पैसे जास्त कमवतात पण सरकारला टॅक्स भरत नाहीत, अशा प्रत्येक माणसाला टॅक्सच्या जाळ्यात आणण्यासाठी या जीएसटी टॅक्सचा निर्णय घेतला. आज जर आपण आपल्या सामान्य नागरिकाला विचारलं, विरोधी पक्षातली लोक आज नोटाबंदीच्या निर्णयावर, जीएसटी टॅक्सच्या निर्णयावर आदरणीय नरेंद्रजी मोदींवर टीका करतात.
नोटाबंदीचा निर्णय केला आणि आमच्या सामान्य माणसाचं नुकसान झालं. जीएसटीचा निर्णय घेतला, सामान्य माणसाचं नुकसान झालं, असं काँग्रेसची मंडळी आज टीका करते. मी जर या मंडाळा नगरीतल्या लोकांना प्रश्न विचारला की नोटाबंदीमुळे आमच्यापैकी किती जणांना आमच्या नोटा जाळाव्या लागल्या, नोटा गंगेत फेकून द्याव्या लागल्या, तर असा एकही माणूस आपल्याला इथे सापडणार नाही. जीएसटी टॅक्समुळे आज आमच्या मंडाळा नगरीतल्या किती जणांवर टॅक्स लादला गेला, हे एकही माणूस आपल्याला सापडणार नाही. नोटाबंदीमुळे आणि जीएसटी मुळे या देशातील टॅक्सची चोरी करणाऱ्या लोकांवर आळा झाला आणि सरकारचं उत्पन्न वाढवण्याचं काम झालं. आमच्या मंडळाला आज रस्ता करायचा असेल तर सरकारकडे पैसा लागेल. आमच्या मंडळाला ज्यांच्या ज्यांच्या घरापर्यंत लाईट पोचली नाही ती लाईट पोचवायची असेल तर पैसा लागेल. आम्हाला घरकुलं द्यायची असतील, गॅसची शेगडी द्यायची असेल तर सरकारकडे पैसा लागेल. आणि या प्रत्येक कल्याणकारी योजना राबवण्यासाठी जो पैसा लागतो त्या नोटाबंदी जीएसटी सारख्या निर्णयातून देशाचं उत्पन्न वाढवलं गेलं आणि या सगळ्या योजना आज आपल्याला चालू करता येतात. आज या माध्यमातून मला आपणा सगळ्यांना एकच विनंती करायची, विकासापासून वंचित हा भाग आहे. अनेक वर्षांपासून इतर भागाशी आपण तुलना केली, मला वाटते कमीत कमी 20 ते 30 वर्ष हा आपला भाग इतर भागांपेक्षा मागे पडलेला आहे. पण हे जर चित्र आपल्याला बदलायचं असेल, आज जे देशात काम चाललंय, जे राज्यात काम चाललंय आणि आपल्या जिल्ह्यांमध्ये ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व आहे त्या ठिकाणी जे काम चाललंय ते जर आपण पाहिलं, आपल्या भागात देखील तो विकास जर आपल्याला आणायचा असेल तर आपल्या भागातलं नेतृत्व आपल्याला बदलावं लागेल. या नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याला परिवर्तन घडवावं लागेल. आज या मोदी विकास रथाच्या माध्यमातून एकच प्रामाणिक विनंती भारतीय जनता पक्षाचे एक कार्यकर्ता म्हणून मी करणार. उद्या लोकसभेचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार कोणीही असो, नरेंद्रजी मोदींच्या नेतृत्वावर आपल्याला विश्वास दाखवावा लागेल. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वावर आपल्याला विश्वास दाखवावा लागेल. या परिसराचा आपल्याला कायापालट जर करायचा असेल तर ते फक्त नरेंद्रजी मोदींच्याच माध्यमातून शक्य आहे, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. आणि जे 2014च्या निवडणुकांमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये आपण परिवर्तन घडवू शकलो नाही, या 2019च्या वर्षात फिर एक बार मोदी सरकारचा नारा आपण दिलेला आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये मी जोपर्यंत परिवर्तन घडवणार नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही, असा विचार आपल्यापैकी प्रत्येकाने केला पाहिजे.
अनेक वर्षांपासून आपण अनेक त्रास सहन करत आहोत, पण कुठेतरी प्रत्येकाच्या सहनशीलतेला एक मर्यादा असते आणि मला वाटतंय आज प्रत्येकाची सहनशक्ती ही संपलेली आहे. या भागातल्या लोकांना आज विकास पाहिजे, या भागातल्या लोकांना आज रस्ते पाहिजेत, प्यायला पाणी पाहिजे, शेतीला पाणी पाहिजे. आणि हे परिवर्तन जर आपल्याला घडवायचं असेल तर तुमच्या आमच्या सामान्य माणसाच्या हिताचा विचार करणारा भारतीय जनता पक्षाचं हे सरकार आहे. यांच्या पाठीशी, आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींच्या पाठीशी आपल्याला प्रत्येकाला ताकद उभी करावी लागेल. ही कळकळीची विनंती मी या विकास रथाच्या माध्यमातून आपणा सगळ्यांना करणार आहे. या भागाच्या विकासाचे अनेक प्रश्न आहेत. पक्षश्रेष्ठींच्या माध्यमातून, विधान परिषदेचे सदस्य आदरणीय आमदार राम पाटील साहेब रातोळीकर साहेबांच्या माध्यमातून ज्या ज्या समस्या आपल्याला सोडवता येतील त्या त्या समस्या सोडवण्याचा आपण निश्चितपणे प्रयत्न करू. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी आम्ही सगळे तुम्हाला हे आश्वासन देतो. पण येणाऱ्या या 1 ते 1.5 महिन्यांच्या काळामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीला आपल्याला तोंड द्यायचं आहे. येणाऱ्या या निवडणुकांमध्ये आपलं पडणारं प्रत्येक मत हे कमळाला पडलं पाहिजे आणि कमळाला पडणारं प्रत्येक मत हे नरेंद्रजी मोदींना पडतंय असा आपण प्रामाणिक विचार करावा आणि सर्वसामान्यांच्या विकासासाठी झगडणार असं हे आपलं मोदी सरकार हे पुन्हा एकदा 2019च्या या निवडणुकांमध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदीच या देशाचे पंतप्रधान झाले पाहिजेत आणि भारतीय जनता पक्षाचंच हे सरकार पुन्हा सत्तेत आलं पाहिजे. याच्यासाठी आपण प्रत्येकाने भारतीय जनता पक्षाशी आणि कमळाच्या पाठीशी आपली ताकद उभा करण्याचं काम करावं अशी नम्र विनंती या विकास रथाच्या माध्यमातून या मांडाळा नगरीच्या प्रत्येक नागरिकाला मी या ठिकाणी करणार आहे. कार्यक्रमाला बराच विलंब झाला तरी देखील आपण प्रत्येकाने या मोदी विकास रथाचं स्वागत केलं, या कार्यक्रमात सहभाग घेतला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि हा कार्यक्रम ज्यांनी यशस्वी केला त्या सगळ्या संयोजकांचे मी आभार व्यक्त करते आणि पुन्हा एकदा आपणा सगळ्यांना आवाहन करते, नरेंद्रजी मोदींच्या पाठीशी आपली ताकद उभी करा. आपल्या भारत मातेसाठी आपल्याला या ठिकाणी नारा द्यायचा आहे. माझी विनंती आहे, प्रत्येकाने भारत मातेसाठी हा नारा देण्यामध्ये सहभाग घ्यावा. भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय हिंद.